गणपती बाप्पा सर्वांगी सुंदर उठते कंठे झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती. सहस्रामाचा वटवाये सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती. श्री सोमेश्वर भगवान की.
नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्यावरती. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचा आज चौसष्टवा गळीत हंगामाची सांगता झालेली आहे. त्यानिमित्ताने आज इथं सर्व सभासद, संचालक मंडळ उपस्थित आहेत. सोमेश्वर कारखान्याचे अध्यक्ष purushottamjagtap ही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा हंगाम कसा अं, गेला किंवा किती गाळप झालं. नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगचाल की आता चौसष्टवा हंगामाची सांगता झाली, मग आपलं गाळप किती झालं किंवा अं, काय पोझिशन होती, कसं राहिली व्यवस्था?
आज अ, गुढीपाडव्याच्या निमित्त सर्वांनाच मी पाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हे वर्ष स- सर्वांना सुखाचं, आनंदाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावं, आरोग्यदायी जावं अशी सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आज अ, सोमेश्वर कारखान्याचा हंगाम चोवीस पंचवीस ह्या हंगामामध्ये बारा लाख अ, चोवीस हजार पाचशेच्या आसपास मेट्रिक टनाचं गाळप झालेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये सहकारी साखर कारखान्यांमध्ये सर्वाधिक गाळप करणारा आपला सोमेश्वर कारखाना हा ठरलेला आहे. चांगल्या पद्धतीची रिकव्हरी बारा पॉईंट सहा किंवा शून्य सातच्या दरम्यान ही उच्चांकी रिकव्हरीची परंपरा हे सोमेश्वर कारखान्याने ह्या हंगामात सुद्धा जपलेली आहे. आणि ह्या हंगामामध्ये सर्व सन्मान्य सभासद असतील, आमचे सर्व सन्मान्य कामगार असतील, अधिकारी असतील, अ, वाहतूक कॉन्ट्रॅक्टर असतील, त्याचबरोबर ऊस तोडणी आमचे मुकादम असतील, सर्व ऊस तोडणी कामगार असतील, त्यांचं सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनाही मनापासूनच्या ह्या हंगामाच्या शुभेच्छा देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. हा हंगाम यशस्वी पार पाडण्यामध्ये सर्वच घटकांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे. आणि आताच सोमेश्वर कारखान्याची जी एफ आर पी आहे एकतीसशे त्र्याहत्तर रुपये, हे आपण सभासदांच्या खात्यावरती वर्ग केलेली आहे आणि निश्चितपणे ह्या वर्षीसुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये उच्चांकी दर देण्याची परंपरा ही सोमेश्वर कारखाना कायम राखणार. सर्वांना धन्यवाद देतो.
नमस्कार, हे होते सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष purushottamjagtap. अ, त्यांनी माहिती दिल्याप्रमाणे सोमेश्वर सहकारी साखर कारखाना हा सहकारी कारखानदारी सर्वात जास्त गाळप केलेला कारखाना आहे आणि इथून पुढं सुद्धा राज्यात हा कारखाना चांगला दर देईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन अक्षय इथाबेसह मी महेश जगताप, बारा.